नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणातील एक कारल्याची आगळी वेगळी रेसिपी केलेली आहे, ते म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत कारले आणि तेही वाळवणातील.
अगदी कारले न खाणारे सुद्धा किलो किलोने कारले आणतील, इतकी जबरदस्त ही वाळवणातील कारल्याची रेसिपी आहे. मस्त खमंग आणि कुरकुरीत लागतं आणि तळल्यानंतर फुलतात सुद्धा. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर पाहू शकता आता मी हे घेतलेलं आहे अर्धा किलो कारले. अर्धा किलो कारल्याचं आपण हे उन्हाळी वाळवणातील रेसिपी करणार आहोत. तर अगोदर मी स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि धुवून घेतले, पण कापल्यानंतर आपण पुन्हा एकदा धुवून घेणार आहे. तर चला अगोदर आपल्याला काय करायचे, हे सगळे कारले जे आहे ना कापून घ्यायचे. तर असे थोडे थोडे मोठे काप करून घेऊया. आता तुम्ही गोल कापू शकता किंवा मी आता उभे कापणार आहे तसेसुद्धा कापू शकतात. कापण्याचा आकार प्रत्येकाच्या याच्यावरती. तर मी आता उभा कापते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही गोलसुद्धा कापून घ्या. तर हे कापतानाच काय करायचे की याच्या बिया ज्या आहेत ना असे दोन खाप करून त्यातल्या बियासुद्धा कारल्याच्या काढून टाकायच्या आहेत, म्हणजे कडूसुद्धा लागणार नाही काही नाही. तर अशा बिया सर्व कारल्याच्या काढून घेऊया. आणि मग आता पातळ कापायची मी करून घेणार आहे. आणि आता उन्हाळी वाळवणातील रेसिपीसुद्धा आपल्या चालू आहे. आणि याआधीसुद्धा आपण उन्हाळी वाळवणातील दही मिरची असेल किंवा उन्हाळी वाळवणातील बटाटा आणि साबुदाण्याचे उपवासाचे पापड असेल आणि सांडगे असेल आणि अजून आपण नवनवीन रेसिपी पाहणार आहे. त्या सर्व रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही ना आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर चला आता असे हे उभे कारले जे आहेत ना पातळ पातळ असे मी चिरून घेते. तुम्हाला सुद्धा कारलं खायला आवडत नसेल तर ह्या पद्धतीने उन्हाळी वाळवणातील कारल्याची रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम लहान पोरंसुद्धा खातील, कारण अजिबात कडू लागत नाही काही नाही. तर चला ही कारले अशीच आपण कापून घेऊया. तर चला आता कापून झालेले आहे, थोडंसं राहिलेलं आहे. तर बघा की आता अर्धा किलो कारले चिरल्यानंतर एवढे दिसतात, पण वाळल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की ते थोडेसे झाले होते. त्यामुळे अर्धा किलोचे खूप कमी होतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडते तुम्ही चार पाच किलोचे सुद्धा करू शकता. आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणा, नुसतं थोडंसं तेलात फ्राय केलं तरीही आपलं जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण खाऊ शकतो. तर चला आता कारले जे आहे आपले जवळपास चिरून झालेले आहे. कारल्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीच्या रेसिपीसुद्धा याआधी आपण शेअर केलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहा. तर चला आता कारलं बघा चिरून घेतलेलं आहे, असं लांबट पाहू शकता. आता हे असं चिरून घेतल्यानंतर ना पुन्हा आपल्याला काय करायचं, एक दोन पाण्यातून हे स्वच्छ धुवून घ्यायचे. जेवढे तुम्ही कारले धुवून घेशाल ना तर तेवढा त्याचा कडूपणा कमी होतो आणि कडूसुद्धा लागत नाही. अगदी कितीही कारलं कडू असू दे, अजिबात कडू लागणार नाही. त्यामुळे स्वच्छ आपण हे दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. आणि धुवून घेतल्यानंतर ना आपल्याला हे वाफवायचे आहे, तर ते कसे वाफवायचे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला आता धुवून झालेले आहे. तर पाणी ऑलरेडी मी उकळायला ठेवलं होतं, एक दोन तांबे पाणी ठेवलं होतं.
आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, उकळण्याच्या आधी आता इथे मी जाडं मीठ घेतलेलं आहे, कारण जाडं मीठ वापरण्यासाठी वापरा, त्याची चव त्या पदार्थामध्ये खूप छान बसते. तर जवळजवळ दीड चमचा आहे ना, आपण पोह्यांसाठी म्हणजे नाश्त्यासाठी वापरतो तो दीड चमचा जाडं मीठ घेतलेला आहे. आता हे जे कारलं आहे चिरून घेतलेलं आणि धुवून घेतलेलं ते आता आपण ह्या उकळीच्या पाण्यात टाकायचे. पाण्याला एक उकळी येऊन द्यायची, मग असे टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला हे फक्त काय करायचे की स्लो गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं याला वाफवून घ्यायचे आहे. जसे आपण वेपर्स वाफवतो अगदी त्याचप्रमाणे शिजवून नाही घ्यायचे, वाफवून घ्यायचे आहे. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के हे शिजले गेले पाहिजे या पद्धतीने. तर याच्यावरती एक झाकण ठेवूया, म्हणजे गॅस स्लो ठेवूया. तर हे बघा आता मी काय केले की आता झाकण काढून काय करायचं की ना हे पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचे, वरचे खाली खालचे वर, जेणेकरून सगळे कारले जे आहे ना व्यवस्थित वाफवले गेले पाहिजे. तर चला असंच आता मला एक पंधरा ते वीस मिनिट लागणार आहे हे कारलं वाफवण्यासाठी. तर हे बघा पाहू शकता हे कारले जे आहे ना वाफवलेले आहे. तर तुम्हाला दाखवते वाफवले की नाही कसं समजायचं. थोडंसं तुम्ही ना एखाद्या सुरीने म्हणा किंवा असं हाताने दाबून पहा, प्रेस होत असेल तर समजायचं की वाफवलेलं आहे. जास्त शिजवून नाही घ्यायचे, फक्त वाफवून घ्यायचं. तर हे वाफवून झालेले आहे, गॅस केलेला आहे बंद. तर हे वाफवायला ना बरोबर पंधरा मिनटं लागतात. स्लो गॅसवर वाफवायचं म्हणजे व्यवस्थित वाफवतात. आता हे काय करायचं की एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक भांडं घेत त्याच्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी जे आहे खाली भांड्यामध्ये जमा होतं. तर हे वाफवलेले कारले काढून घेऊया. तर हे वाफवलेले कारले तुम्ही कधी बनवले आहेत की नाही का ट्राय करून नक्की सांगा. आता हे वाफवल्यानंतर बघा किती मोठे मोठे दिसतात, पण हे जर आपण वाळवले ना हे एकदम बारीक होऊन जातात. तर वाटत पण नाही की आपण अर्धा किलोचे कारले केले होते. अगदी ना एका वेळेला म्हटलं तरी एखादा माणूस आवडीने खाईल, की छान हे कुरकुरीत आणि खुसखुशीत ही रेसिपी होते, मस्त होते. जर ज्याच्याकडे घरगुती शेती असेल आणि त्याच्यामध्ये जर कारल्याचं असेल तर नक्की त्यांनी सात आठ किलोचे करून ठेवा. अगदी वर्षभर तुम्ही खाऊ शकता आणि एकदम छान लागतात. आता हे आपण चाळणीत काढून घेतली तर काय काय करायचं आहे, तर वाळण्यासाठी मी स्टीलची प्लेट घेतलेली आहे, कारण स्टील लवकर तापतं त्यामुळे पटकन वाळावे ह्या हेतूने. कारण आता शहरामध्ये बघा का आपल्याला गॅलरीतच वाळवायचं असतं, जागा स्पेस अवेलेबल एवढं नसतं, जे गॅलरीत ऊन येतं त्याच्यावर आपण वाळवणार आहे, म्हणून मी ताटात टाकलेलं आहे. तर तुम्हाला मोकळी जागा असेल तर तुम्ही एका साडीच्या किंवा कॉटनच्या कपड्यावर टाका किंवा प्लास्टिकच्या कागदावर टाका, पटकन वाळेल. तर चला आता हे आपण वाळण्यासाठी ठेवूया. आता मी स्टीलच्या ह्याच्यात ठेवलेलं आहे वाळायला. आता हे वाळायला मला तीन दिवस लागले होते, कारण मी असंच गॅलरीमध्ये हे वाळवलं होतं. तर हे वाळवून घेऊया. तरी बघा पाहू शकता अर्धा किलोचे कारले आणि पहा कितीकसे झालेले आहे. याला म्हणतात डोंगर पकडून उंदीर काढणे. असेच हे दिसताना तुम्हाला सुद्धा हसायला पण फार येते. पहा एवढी एवढीशीच झालेली आहे. अर्धा किलो कारले घेतले होते परफेक्ट मोजून आणि एवढे झालेले आहे. तर हे जरी तुम्हाला वाळून बारीक झाले असेल तरी फ्राय केल्यानंतर त्याचे छान असे फुलतात आणि कडूसुद्धा लागत नाही. इतके छान आणि जबरदस्त याची टेस्ट लागते ना, की खूप सुंदर अशी वाट लागते. अशी वाटत पण नाही की हे कारला आहे. तर हे तुम्हाला थोडंसं मी तळून पण दाखवते. तेल जास्त हाईट नाही करायचं, थोडंसं तापवून घ्यायचं आणि गॅस स्लो करायचं. तर पाहू शकता किती छान फुललेले आहेत हे बघा. तर चला अजून तुम्हाला मी थोडेसे फ्राय करून दाखवते आणि खायला पण मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात हे.
तर चला, तर हे बघा मस्त फुलतात. अगदी न का खाणारे सुद्धा किलो किलोने कारले आणतील आणि ही रेसिपी न बनवते, इतकी छान ही रेसिपी आहे. तर मी तुम्हाला फ्रायसुद्धा करून दाखवलेली आहे. आणि मेन म्हणजे याला एवढी जास्त तेल पण लागत नाही, कमी तेलासुद्धा तुम्ही अगदी तव्यावरती सुद्धा थोडंसं तेल टाकून हे फ्राय करू शकता. ते बघा हे फ्राय करून तुम्हाला मी दाखवलेले आहे. आणि हे बघा हे फ्राय केलेले पहा आणि अगदी मस्त फुललेले आहेत. आणि जे आपण वाळवले होते ते पहा, ते एकदम छोटे छोटे दिसतात, पण तळल्यानंतर छान असे फुलतात. जी ओरिजिनल त्याचं जी साईज आहे त्याच्यामध्ये ते फ्राय केल्यानंतर ना. आणि आपण बघा ही रेसिपी ना मी पहिल्यांदाच बनवलेली आहे. म्हटलं पहिल्यांदा बनवली तर तुमच्यासाठी सुद्धा शेअर करूया. एकदम छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आणि हे बघा बिना फ्राय केलेले म्हणजे किती छान फुललेले आहेत तळल्यानंतर ना, पाहू शकता. आता हे मी थो अर्धा किलोचे कारले मी विकत आणले होते, म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणात केलेले आहे. हे काही वर्षभर पूर्ण नाही, पण ज्यांच्याकडे जास्त कारले आहेत त्यांनी एकदा नक्की ट्राय करा हे.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.